स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी साताऱ्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्यात आले. आज एकूण दोन जणांनी अंगावर ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. आर्थिक फसवणुकीच्या वेगवेगळ्या घटनेत दोन जणांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असून यामध्ये एका महिलेचाही समावेश आहे. उपस्थित पोलिसांनी वेळीच आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेत त्यांच्या अंगावर अग्निशामक दलाच्या साहाय्याने पाणी मारून त्यांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे या परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. जिल्ह्यात चार मंत्रिपदे असूनही पण न्याय मिळत नसल्याची खंत यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
हो का, मी माझी गाडी होती आयसर अकरा झिरो नऊ टेम्पो आणि गाडीवर मी पैसे भरलेत वारंवार, चार लाख रुपये भरल्यात, पाच लाख लोन घेतलं होतं मी.
हां. हां. बर. हां.
पा चार लाख भरून सुद्धा गाडी फायनान्सवाल्या ड्रायव्हरकडून फायनान्सवाल्याने नेली.
कुठलं फायनान्स होतं?
S D B.
बरं, तुम्ही पोलिसांची मदत घेतली का त्यावेळेला?
सगळ्यांची घेतली मी. पोलिसावर मग ड्रायव्हरवर कंप्लेंट केली, ड्रायव्हरने सांगितल्यावर मग तिथं पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं.
हां.
त्यावेळेस फायनान्सवाल्याने नेली म्हणून फायनान्सवाल्याला बोलवून घेतलं.
हां.
फायनान्सवाल्याने बी काय द- म्हणजे ते म्हणले तिकडे जावा स- मेन साहेबाकडे. तिकडे गेलो, तिकडून आलो. तिकडून आल्यावर परत दखल घेण्यात म्हणून मी कोर्टात केस दाखल केली दोघाव दोन हजार बावीसमध्ये.
हां. हां.
बावीसमधनी आज पंचवीस आले, दोन तीन चार दोन हजार पंचवीसमध्ये माझे ते अर्ज फेटाळला.
हां. बरं.
ड्रायव्हर म्हणजे वकील आमचा गैरहजर.
गाडी कोणाकडे आहे आता ती?
गाडीचं ते कु- दाखवा ना ती गाडी कोणाकडे आहे.
बरं.
फायनान्सवाला फायनान्सवाला म्हणतो इकली गाडी, गाडी तर माझ्या नावावर आहे, आरशी माझ्याकडे आहे आणि गाडी इकली म्हणतात.
बरं. आणि फायनान्स कुठलं?
S D B
ठीक.
S D B.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.